आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. बघा, आज आपण जे अभ्यास करणार आहेत अत्यंत वेगळा अभ्यास करणार आहेत. तर अनेक समस्या दूर, कशाच्या समस्या दूर करायच्यात आपल्याला? कमरेच्या आणि मानेच्या, त्याच्यानंतर या शोल्डरच्या. बरेच आपण गोळ्या घेतो, इंजेक्शन घेतो, पण हे शोल्डर दुखायचे काही थांबत नाही, मान दुखायचे काही थांबत नाही, कमर दुखायचे काही थांबत नाही. याच्यासाठी अत्यंत सोपा अभ्यास. तुम्हाला हा अभ्यास असा करायचा, हा जो आपला डावा हात आहे तो डावा हात या नाभीच्या बरोबरीनं, पोटाच्या बरोबरीनं तुम्हाला असा खाली टेकायचा. खाली टेकल्याच्या नंतर तळ हात असा खाली टेकायचा, त्याच्याबरोबर उजवा हात तुम्हाला असा सावकाश खाली घ्यायचा. खाली घेतल्याच्या नंतर श्वासाबरोबर तुम्हाला असा सावकाश वर जायचं. या ठिकाणी तुम्हाला माने पाठीला ताण द्यायचा आणि 10 अंक मोजेपर्यंत या ठिकाणी तुम्हाला थांबायचा. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. वापस सावकाश खाली यायचं. त्याच्यानंतर हाच अभ्यास दुसऱ्या साईडने करायचा. नंतर नाभीच्या बरोबरीनं सावकाश हात तुम्हाला कोपरा या ठिकाणी ठेवायचा, दुसरा हात सावकाश याच्या बरोबरीने घ्यायचा आणि सावकाश, फारच वर गेलं पाहिजे असं का नाही, जेवढं तुम्हाला जमेल झेपेल तेवढंच तुम्हाला वर जायचं आणि या ठिकाणी थांबायचं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. सावकाश वापस. तसंच परत दुसऱ्या साईडला सावकाश हात असा खाली टेकायचा. अत्यंत सोपा अभ्यास आहे, पण याच्यातून फायदा फार आहे. तर रोज तुम्हाला सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, दुपारी करा, कुठल्याही टायमाला करा, तरी याच्यातून तुम्हाला जे वेदना आहे ते राहून जातात. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. परत एकदा दुसऱ्या साईडला अभ्यास करूया. अत्यंत सोपा अभ्यास, अगदी बसल्या बसल्या. परत श्वासाबरोबर हात वर. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रोज हा अभ्यास करायचा तुम्हाला. जरी तुमची पाठदुखी राहिली, कंबरदुखी राहिली, तरी पुढे भविष्यात होऊ नये, राहिलेली जी पाठ आहे ते पुन्हा दुखू नये, पाठीचं संरक्षण व्हावं, मानेचं संरक्षण व्हावं, कमरेचं संरक्षण व्हावं, संवर्धनासाठी तुम्ही नियमित अभ्यास करत चला मग हा अभ्यास कुठल्या टायमाला करावा? तर हा अभ्यास पोटावरती फार ताण येणारा नसल्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस सवड मिळेल त्यावेळेस हे अभ्यास करत चला आणि आपल्याला असणारा वेदना दूर करा. तर डावीकडे 3 वेळेस करायचं आहे, उजवीकडे 3 वेळेस करायचं आहे आणि 10-10 अंक मोजायचे. तर आज आपण याच ठिकाणी या थांबूया. परत एकदा आपल्या सर्वांना शुभ सकाळ, शुभ दिवस. आरोग्यासाठी एक पाऊल पुढे टाकूया, अनेक समस्या दूर करण्यासाठी योगाचा अभ्यास करूया. तोपर्यंत आपल्या सर्वांना ओम.